पाच हजार मतांना आमच्या एवढ्या नऊ खासदार पडले, आठ हजार. त्यांना मी जाहीर सांगतो, जे दोन हजार, चार हजार, आठ हजार मतं होते ते आमच्या कर्मचाऱ्याचेच होते. आम्हीच तुमच्या आठ हजार, आठ नऊ खासदार पडलेले. या ठिकाणी जर खरंच तुम्हाला सत्तेत राहायचं असेल तर आम्हाला पेन्शनच द्यावं लागेल. जो पेन्शन की बात करेगा, जो पेन्शन की बात करेगा. यानंतर या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला एक मोठी संधी होती. आपला आवाज खऱ्या अर्थानं इथं जो रस्त्यावर दणाणतोय तो विधानसभेत दणाणणारच होता. पण अगदी थोडक्या एकोणतीस मतानं ज्यांनी औरंगाबाद मराठवाडा शिक्षक मतदारसंघात हात हार पत्करावा लागली आणि आपला एक शिक्षकाचा प्रतिनिधी शिक्षक आमदार अगदी थोडक्यात त्या ठिकाणी आपले प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेत जाता जाता राहिले असे सूर्यकांत विश्वासराव, विभागीय अध्यक्ष मराठा शिक्षक संघ उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो अगदी थोडक्यात त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्वांना सप्रेम नमस्कार. महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय जिल्हा परिषद शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या मार्फत या आयोजित पेन्शन छत्री मोर्चासाठी उपस्थित असलेले सर्व घटक संघटना पदाधिकारी, सर्व कर्मचारी, शिक्षक, प्राध्यापक, बंधू भगिनी, मित्र, आपण बऱ्याच वेळापासून त्या सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देत आहोत. त्या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा आपण हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. मित्रो, पेन्शन हा कर्मचाऱ्याचा हक्क आहे आणि तो कर्मचाऱ्याला मिळालाच पाहिजे, ही भूमिका मराठवाडा शिक्षक संघाची अनेक वर्षापासूनची आहे. आता या ठिकाणी उल्लेख झाला, एकोणीसशे सत्याहत्तर ला चौपन्न दिवसाचा संप हा मराठवाडा शिक्षक संघाच्या नेतृत्वामध्ये झाला होता आणि त्या सत्याहत्तर दिवसाचा जो चौपन्न दिवसाचा संपाचं फलित काय असेल तर एकोणीसशे एक्क्याऐंशी सेवा शर्ती मिळाली आणि केंद्राप्रमाणे वेतन आणि भत्ते त्या संपामुळे मिळालेत आपल्याला. मित्र, जे काही मिळाले ते फुकट मिळाले नाही. तर या नवीन अलीकडच्या लोकांना ते माहित नाही. संघटनेशिवाय पर्याय नाही म्हणण्यापेक्षा रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही मित्र. तर आपण पाहिलंय सत्याहत्तर दिवस म्हणजे चोपन्न दिवसाचा संप आपण करतो, पण अलीकडच्या काळामध्ये संप म्हणजे की आपण भीतो. माझा अनुभव मी सांगणार आहे. मागच्या बावीस मध्ये आपण बारा दिवसाचा संप केला. अनेक लोकांनी या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी होते, संपात सहभागी होते, पण दुसऱ्या दिवशी मस्टरला जाऊन सह्या केल्या. त्याचा अर्थ काय झाला, परिणाम काय झाला मित्र? आपली जी उपस्थिती शासनाकडे जाते, विशेषतः शिक्षकावर माझा आरोप आहे, आरोप म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला सांगू इच्छितो, सगळ्यात जास्त उपस्थिती कमी असेल तर ती शिक्षकांची होती. मोर्चामध्ये जास्त होते, संपातही जास्त होते, पण प्रत्यक्ष हजेरीपटावर मात्र कोणीही संपावर नव्हतं. त्याचा परिणाम असा झाला की सरकारला कळालं की शिक्षकाला पेन्शनची गरज नाही, कारण पेन्शन जर असतं तर संपावर गेले असते. आपण पाहतो, अभिनंदन करावं लागेल महसूल कर्मचाऱ्यांचे. मागच्या संपामध्ये आरोग्य कर्मचारी शंभर टक्के संपावर होते, त्यांची तर सेवा अत्यावश्यक सेवा आहे. मग आपल्या शिक्षण विभागाला तर अत्यावश्यक सेवेत आपण मोडत नाही. सरकार आपल्याला सांगतं तुमचं पेन्शन बंद करणार आहे, रजा टाकणार आहे, काढून टाकणार आहे, मित्र काहीच होत नाही. जेव्हा चौपन्न दिवसाचा संप होतो तेव्हा काही होत नाही. त्याचा एक तुम्हाला फलित सांगतो, गमक सांगतो. ज्यावेळी संपाच्या वाटाघाटी होत असतात त्यावेळेस पहिला मुद्दा असतो की कुठल्याही कर्मचाऱ्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही. हे जर मान्य असेल तर संप विड्रॉल होतो. त्यामुळे कोणालाही भिण्याची गरज नाही मित्रो. काल अकरा तारखेला अकरा ऑगस्टला मध्यवर्ती संघटनेची मुंबईला बैठक झाली. त्या बैठकीला मी स्वतः हजर होतो. कारण प्रत्येक वेळी आम्हाला बोलवलं जातं घटक संघटनेच्या अधिकारी अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना. आणि त्या ठिकाणी एक मुख्य निर्णय झालेला आहे की एकोणतीस ऑगस्ट पासून आपल्याला बेमुदत संपाचा आपण हत्यार उभारलेला आहे. व सरकारला या ठिकाणी इशारा आहे, या एकोणतीस तारखेची वाट बघून बघू नका.
आदित्य पाटील देवणी.